मित्रांनो, शेतकऱ्याला कर्जमाफी नको आहे, फक्त त्याच्या कष्टाला आणि त्याच्या मेहनतीला योग्य मोबदला मिळाला पाहिजे. कारण शेतकरी आज पारंपरिक शेती करत नसून त्याला आधुनिकतेची जोड देत आहे आणि त्यातून भरपूर असे उत्पन्न काढत आहे. मित्रांनो, आपण बघू शकताय अशाच एका शेतकऱ्याच्या जुगाडाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. आपण बघू शकताय एका मोटरसायकलच्या स्प्रे पंपचं इंजिन लावलेलं आहे आणि त्या मोटरसायकलच्या चाकावरती ते इंजिन चालत आहे. मोटरसायकलला जेवढी रेस देत आहे तेवढ्या स्पीडनं ते इंजिन चालत आहे आणि तेवढ्या स्पीडने तो पंप स्प्रे करत आहे. मित्रांनो, या शेतकऱ्याने असा काही जुगाड बनवला आहे की तो सर्व शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरत आहे. आपण बघू शकताय कमी किमतीत या शेतकऱ्याने आपल्या मोटरसायकलला स्प्रे पंपाचं इंजिन बसवलेलं आहे आणि आपल्या शेतीच्या कामामध्ये पिकांवरती फवारण्यासाठी आणि तणनाशक वगैरे मारण्यासाठी तो या जुगाडाचा उपयोग करत आहे. आपल्या शेतामध्ये तर अजून दुसऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्येही तो भाड्याने हे मशीन देत आहे आणि आपला उदरनिर्वाह करत आहे. मित्रांनो, ह्या शेतकऱ्याचा जुगाडाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झालेला असून सर्व नेटकऱ्यांच्या पसंतीस पडत आहे. यावरती भरभरून अशा प्रतिक्रिया येत आहेत. एका युजरनं म्हटलं आहे, या शेतकऱ्याच्या जुगाडाला आपण मानलं पाहिजे राव. तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलं आहे, जुगाड भारी आहे. तर अजून एका शेतकऱ्यानं म्हटलं आहे, हे जुगाड शेतीसाठी वरदान ठरणार आहे. तर एकानं म्हटलं आहे, या भावाला सॅल्यूट ज्याने असा जुगाड केलेला आहे. तर एका शेतकऱ्याने म्हटलं आहे, आता शेतीला पारंपरिक शेतीबरोबर अशा प्रकारच्या जुगाडांची जोड देऊन सण आधुनिक शेतीकडे शेतकरी वळला पाहिजे. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, धन्यवाद.